नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे प्रेमिक्सपासून cake sponge कसा करायचा. एकदम छान सोपी रेसिपी आहे. एकदम मऊ असा स्पॉन्ज तयार होतो. यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे केक बनवू शकतो. तर चला पाहूया हा स्पॉन्ज कसा करायचा. त्यासाठी इथे मी प्रिमिक्स पावडर घेतलेली आहे चॉकलेटची. माझ्याकडे छोटी वेट मशीन आहे, त्यामुळे मी वजन करून करणार आहे. तुम्ही कपाच्या साहाय्याने सुद्धा ही पावडर मोजून घेऊ शकता. इथे एकशे सत्तर ग्रॅम एवढी मी घेतलेली आहे आणि बाऊलचं वजन मी कट केलेलं आहे आणि पावडर एकशे सत्तर ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर दीड चमचा तेल घेतलेला आहे आणि पाणी आपल्याला अर्धा ते पाऊण कप पाणी लागणार आहे. पाणी जास्त न घालता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या विस्कच्या साहाय्याने मिक्स करून घेऊन व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक मोठा टोप गॅसवरती दहा दहा मिनिटासाठी फास्ट गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. हे बॅटर मिक्स करून झालेलं आहे. एक टीन घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे सर्व बाजूने. आता याच्यामध्ये हे सर्व बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता. हे बॅटर आता आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जास्त हवा राहणार नाही आणि आपला केक छान फुगला जाईल. आठ ते दहा वेळा असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा व्यवस्थित असा केक बनला जातो. इथे मी मोठ्या टोपामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे केक टीन ठेवून द्यायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आहे. याच्यामधली हवा बाहेर जाता कामा नये. याच्यावरती थोडंसं वजन येण्यासाठी मी हा छोटासा खलबत्ता आहे तो ठेवलेला आहे. एकदम स्लो गॅस करून आपल्याला याला तीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तर तीस मिनिटे झालेली आहे.
तो छान असा फुगलेला आहे. आता आपण चेक करूया सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्ही टूथपिक घालून सुद्धा चेक करू शकता. आता इथे सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला हा केक चांगला शिजलेला आहे. स्लो गॅसवरती आपल्याला तीस मिनिटांसाठी आपण हा केक शिजवून घेतलेला आहे. हा मी एका स्टँडवरती ठेवलेला आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. फ्रीजला लावायचा नाही आहे, असाच रूम टेम्परेचरवरती आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे छान डिमोल्ड होतो. मस्त असा बेक झालेला आहे, कुठेही चीर गेलेली नाही आहे. आता आपण याला डिमोल्ड करणार आहोत. व्यवस्थित असा निघला जातो बघा, एकदम मस्त असा प्रीमिक्सपासून स्पॉन्ज तयार केलेला आहे. याच्यापासून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे केक बनवू शकता किंवा तुम्ही असाच कट करून सुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना खूप आवडतो. मस्त स्पंज असा चॉकलेट प्रीमिक्सपासून आपण हा स्पॉन्ज बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.